दहावी बारावी हे वर्ष तुम्ही अभ्यासाच्या काळात कदाचित तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळालं नसावं, कदाचित तुम्ही व्यक्त करू शकले नसाल, कदाचित तुम्हाला परीक्षेच्या वेळेस ताणतणाव आला आणि मग तुम्ही मोबाईलच्याच आहारी जाऊन तो ताणतणाव दूर करण्याचा प्रयत्न केला. आता जेव्हा अपयश आलंय, पण ही काही शेवटची हार नाही ना, तर माझं असं म्हणणं आहे की जर तुम्हाला अपयश आलं तर तुम्ही खचून जाऊ नका. माझ्यासारखे जे काही असे तरुण आहेत की तुम्हाला मदत करण्यासाठी नेहमी इच्छुक आहेत, जे पुढे सरसावतील, आमच्याशी येऊन बोला, भेटा. तुम्हाला ॲक्शन प्लॅन दिला जाईल. तुम्हाला जे कन्सेप्ट्स आहेत काही ते क्विकली समजावले जातील किंवा परीक्षेच्या दृष्टिकोनातून जुन्या प्रश्नपत्रिकांमधून येणारे रिपीट होणारे जे प्रश्न आहेत त्यांचा तुमच्याकडून अभ्यास करून घेतला जाईल. मॅथ्स असेल, बाकी कोणत्या विषयात तुम्हाला नेमकं मार्क कमी आलेत, कोणता रिपीट करायचा आहे, जर सगळेच असतील विषय तरीसुद्धा आपण त्याच्यावर मार्ग काढू, पण तुम्ही खचून जाऊ नका. आपण यातून मार्ग काढू आणि दोष कोणत्याही शिक्षकाला देण्याची आवश्यकता नाही. मनात तुमच्या कोणाच्याही विषयी काहीही तुम्ही ठेवू नये, कारण की याविषयी हा वेगळा विषय पूर्ण, मी त्याच्यावर नंतर कधीतरी बोलेलच स्पष्टपणे. पण तुम्ही खचून जाऊ नका. ही काही आयुष्याची शेवटची परीक्षा नाही. माझ्याशी संपर्क करा, माझ्या संपर्कात राहा. मी वारंवार सांगतोय, ही तुमची शेवटची परीक्षा नाही. कोणत्याही ताणतणावात जाऊ नका. सुट्टी आहे तोपर्यंत थोडासा वेळ मी देऊ शकतो, तर माझ्याशी संपर्क करा. जर तुमचा कुठला विषय राहिला असेल किंवा कोणत्या विषयामध्ये तुम्हाला अडचण येत असेल, आपण त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण सहकार्य करूयात. कशा प्रकारे करता येईल, आणखी वेगवेगळ्या संस्थांना एकत्र करून आपण सगळ्या अशा विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हीही अप्रोचेबल राहा. धन्यवाद.